दोन्ही दोंड घरापासला तर काय घेईल.
पायाखाली काय बघतोय?
घालाय
हा सुख पैशात नाही बसता येत कधीच नाही, बरोबर ना? गावल्यानं
म्हणजे पोतली मोठी घे. हो ही
वाड्याजवळ आलोय आपण, नांगर धरली नाही खाली तेव्हा हवेत आपण पण. वाव, गावाला आलोय फोडीसाठी. हो ना? हा हो, बालाला रशी लावायला लागते. बैल बघा माझं. हा येसन कुणाला टाकायचे? बाल्याला? बाल्याला येसन. हा मग थांबतो. मम्मी येते जरा, येसन टाकताना व्हिडिओ करायची. मम्मी ये, चहा चहा आणते, चहा तेवढी घ्या, दोन मिनिट थांबाय सांगा त्यांना. बालू हो बाले, कसा आहेस रे? बरेच दिवसांनी, बरेच दिवसांनी. नाही नाही तुला नाही. टोटो हो नितू ना, तो मला स्वारगेटला भेटला.
अगं नाही, ते बांधून जायचं होतं आता तो बोत्याला कळाले ना.
हो मग वा, कसं वातावरण गावलेलो.
आता आणला
खाऊ बावान खाऊ आणलं आहे ना.
दुधाची कशाला आणली?
ते खारीची दुधाचीच चहा चांगली.
<laughs> या
मग त्या बापसाला ना त्या दादूला लय कड आला.
हा सुख पैशात नाही बसता येत कधीच नाही, बरोबर ना? गावल्यानो ए मस्ती नाही.
हा
पप्पाचा आवाज आला की सोनी ओरडायला लागली.
शनिवार हट्टीवरनं. हो
त्यात पेंडे घाल तुमच्या
कसं वातावरण, पाऊस नाही आता.
पासा टाकले पुढे काय खायला सगळा ते कशाला ओरडते चरायला जायला.
सकाळचे साडेसात वाजलेत, साडेसात आठ आठ वाजले, आठ वाजलेत आठ.
एवढ्या काय कशाला आणले?
हा नांगर धरायचा इथं कांटाला तू खायचा खा
हा <laughs> खा नांगर धरायचं आहे.
खायला कांटाला करतात.
मी पण आहे नांगर धराय,
संध्याकाळ दुपारी व्हायचा भाजता मेथी
मी पण धरणार नांगर आहे. बालू तुला रशी लावायला लागली बालू पहिल्यांदाच, येसन नाही म्हणून
नाही नाही ते तिकडे जात होतं ना येसन घालाया.
अरे मी बांधून जायचं होतं इथे.
बांधून जायचं होतं काय, तेच म्हणलो बाल्याला येसन कधी बसणार.
तो कसं गुबगुबीत आहेत बघ.
मग ते वर राहिलेलं आहे,
आता जातील चराया पण येतील काय हो लवकर.
येतील
हा
येल ना लोटू, येल ना.
पप्पाच बरोबर ते आता खाली ट्रॅक्टर घेतील फोडून दोन्ही दोंड. घरापासला तर काय घेईल.
ये, ये.
फोड चालू आहे फोड. हा पेरणी झाली, दाढी रुजलेत, आता फोड चालू आहे. मी बांध ओढतोय बघ. दादू शेट पण आलेत, मम्मी मी दादू पप्पा.
दादू तिथेच काढाय खाल्ल्या तुमचं बांध.
जवळ आण जवळ, अजून जवळ आण. बांधावर माती यासाठी ओढतात की गवत येऊ नये म्हणून दरवर्षी. आणि साईडने जे कोणे असतात ते कोणे सुद्धा खततात, कारण साईडचे जे कोणे त्यात भात लावता यावं म्हणून. तिथपर्यंत नांगर पोचत नाही म्हणून. बर, वातावरण बघा, पाऊस येईल.
काय
मग मग ते सोडून दिला आणि मग ते केला.
नाही घरात अगदी काय ना सगळा हुशार आहे.
काय नाही, सर्व वसाडा आहे. ह्याने त्याला शिकवून
आता बाबा बांध घेतील, बांध घेतील आता.
हम्म
माझ्याकडनं कट्यातला दिला.
सुवर्णाचा
मधलं झालाय फोडून हा.
तो सगळा सुवर्ण झाला ना.
हे साईडचे बांध आहेत ना असे पूर्ण घेतील.
दुसरा एक कसला तरी दुसरा पेरला नाही, एक ते सुवर्ण पेरला. पायाखाली काय बघतोय?
<laughs>
मला फोन लाव काका वर गेले की बा बापूस काय नको म्हणतोय.
कोंडवे जा जा, ते आंबा सर्व आणलं का काय?
हो नाही फोन केलाय परत.
हे जा घेऊन ये जरा आंबा, काका सांगते.
हा आणि माप नाव
दुरून नाही टाकलास तरी चालेल.
भाजीसाठी
माप नाव
हा
मग आता काय बोलतो, कुठून नाही टाकलं तर नंतर माझ्या विचार.
ए
नाही नाही पण तो.
पोतली मोठी घे. हो ही
कशी धमाल गावाला आहे का नाही?
हो ही
पैशात नाही मस्त येत, पैशात नाही मस्त.
दादू सांगते माझा आता आला नसता ना. काय मम्मी तुम्ही नको म्हणली, मी येत होतो. काय आता लावणीला येऊ आहे.
<laughs> बांध घेणे चालू आहे, बांध असं घेतलं जातात बांध.
लावणीला पण यायचं मजा येते लावणीला.
ये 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 ये
होय आते आते या
सगळं
नाही लावणीला त्याला येईल पण
सावकाश. बाल्या माझी जोडी कशी आहे? बाल्या बाल्या लोटू
ते ह्याला नाही येणार.
बालो सावकाश.
मला पान नाही तोंडात माझ्या.
<laughs> पान तोंडात नाही आहे, पान घेऊन ये.
ये, ये.
<laughs> पा पानाची गरज आहे.
होय, ये. ये.
हा हा,
बघ तुझ्या पुढे काय आहे का बघ. हम्म. ये. आता नाही, संध्याकाळी. आता नाही त्यांना सांगायचं.
संध्याकाळी चाऱ्या सोडणार.
ये ये. तिथं काय का काय जर लपलाय काय समज.
बैल निघाला तेव्हा लागलं वाटेल, ते आता चरायला जातील. पप्पा सुद्धा पप्पा लावायला चाललेत, मम्मी आहे तिकडे. हा, मी बांध ओढतो इथं. वातावरण बघा, आहे ना सुख.